महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मला जर न्याय नाही मिळाला तर उपोषण स्थळावरून अंत्ययात्रा निघेल, उपोषणकर्त्यांचा प्रशासनाला इशारा. जालना तालुक्यातील रेवगाव येथील शेतकरी दिलीप बाबुराव गोरडे यांची शेतजमीन मौजे रेगाव येथील गट क्रमांक शुभेच्छामध्ये असून शेतात येण्या जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा या मागणीसाठी शेतकरी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले असून यावेळी त्यांनी सांगितले की त्यांची रेवगाव शिवारात शेतजमीन असून मात्र जाण्या येण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे शेतजमीन पडीत पडली. प्रशासनातील अधिकारी यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली, मात्र कशाचा अभिप्राय दिला नसल्याचा आरोप यावेळी उपोषणकर्ते प्रदीप गोल्ड यांनी केलाय. तर शेतजमीन पडीत पडल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आल्याने त्यांनी उपोषणाच्या हत्यार उपस्थित असून यावेळी त्यांनी बोलताना म्हणाले की जर मला न्याय मिळाला नाही तर माझी अंत्ययात्रा या उपोषण स्थळावरूनच निघेल. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. त्यामुळे शासनाने त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्राचे किसान सभाचे जिल्हाध्यक्ष काँग्रेसकडून यांनी देखील यावेळी न्याय नाही मिळाला तर मोठ्या संख्येने आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
दादा, मग तुमचं नाव सांगा, काय मागणी घेऊन तुम्ही उपोषणाला तुम्ही बसलेले आहेत?
दिलीप बापूराव गोल्डे, राहणार रेवगाव. माझी मागणी एकच आहे, शेतीला रस्ता नसल्यामुळं उपोषणाला बसलेलो आहे.
याबाबत अधिकारी कोणी येऊन पाहणी करून गेले का? काय प्रकरण आहे?
अधिकाऱ्यांनी पाहणी केली, नायब हे आपले नायब मॅडम म्हणजे मोरे मॅडम येऊन गेल्या, पवार मॅडम येऊन गेल्या, त्यांनी कोणताही अभिप्राय न देता त्या परस्परच निघून आल्या, आमच्या सह्या न घेता. त्याचे म्हणजे आम्हाला आता उपोषणाची एकच वेळ आलेली आहे की आता आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही इथून हटणार नाही. माझी अंत्ययात्रा बी निघली तर तयार.
उपोषण चालू केलं तुम्ही संघटनेच्या वतीने, काय प्रमुख मागण्या होत्या आणि कशासाठी उपोषण चालू आहे नेमकं?
आज रोजी दुसरा दिवस उपोषणाला आहे. प्रशासन ह्या उपोषणकर्त्याची दखल न घेतल्यामुळे महाराष्ट्राची किसान सभेने याची दखल घेतली आणि ह्या शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी उपोषणाला बसवलेला आहे. पण अधिकारी वर्ग हा हुकुमशाही पद्धतीने वागत असल्यामुळे शेतकरी संघटनेचे किसान सभेला एक आंदोलन निर्माण करायचं आहे की अधिकारी वर्ग हा कुठल्या शेतकऱ्याचा व्यवस्थित पंचनामे न करता आज रोजी हा शेतकरी उपोषणाला बसलेला आहे. तर हा उपोषणाला बसण्याचं कारण याच्या शेतीला 2 वर्षापासून रस्ता नाही आणि सतत हा 2 वर्षापासून अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या ठेट्या मारत आहे, त्याच्या चपला घासलेल्या आहे. तर अधिकारी उडवाउडीचे उत्तरं देऊन ह्या शेतकऱ्यावर कर्जबाजारी झाला आणि आज ह्या कलेक्टर ऑफिस पुढे उपोषणाला बसायचा वेळ आलेला आहे. खरोखरच एक शोकांतिका आहे. अधिकारी वर्गानं जर मनावर घेतलं हे प्रश्न तात्काळ सुटतील, पण अधिकारी वर्गाला कुठंतरी मीठ मिरची चिरीमिरी घ्यायची असल्यामुळे पवार मॅडम असतील, मोरे मॅडम असतील, ह्या स्पॉटवर जाऊन तिथं पाणी न करता निघून येतात आणि हा शेतकरी त्यांच्या कार्यालयात गेल्यावर त्यांना सांगतात. हा शेतकरी म्हणला, मॅडम तुम्ही आमच्याकडे आलत्या, त्याचा अभिप्राय काय झाला? तर मॅडम सांगत्या, मला आदेश नव्हता, मला कलेक्टर साहेबांनी फोन लावला आणि मी त्यासाठी आलते. मग तुम्ही कलेक्टर साहेबाच्या फोनवर जाता कसे? का शासकीय काही प्रक्रिया आहे का नाही? ह्या बाबतीत एक किसान सभेच्या वतीनं प्रश्न विचारायचा शासनाला की असं किती शेतकऱ्यासंग घडत आहे. जरा शेतकऱ्याला जर न्याय मिळत नसेल तर यापुढे महाराष्ट्राची किसान सभा ही खपून घेणार नाही अधिकाऱ्याचे कारभार आणि याला महाराष्ट्राची किसान सभा उत्तर देईल. अशा अधिकाऱ्यांना खरोखरच शेतकऱ्याचे प्रश्न गंभीर बनत चाललेले आहे. आज दिलीप गोडे असो, भरपूर शेतकरी आहे, घनसावंगीला 50 शेतकरी रस्त्यावर काल बसलेले आहे. तर हे प्रश्न तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी सोडावा, नसता यापुढे महाराष्ट्र राज्य किसान सभा हा प्रश्न हाती घेऊन खरोखरच अधिकाऱ्याला कार्यालयात बसू दिला जाणार नाही. एक महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने मी कॉम्रेड प्रल्हाद पडूळ, महाराष्ट्र राज्य किसान सभेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून शासनाला विनंती करतो की तात्काळ अशा शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावावे, एवढीच विनंती.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.